नमस्कार मित्रांनो, आपल्या ह्या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आपली पॉडकास्ट सिरीज ज्याचं नाव आहे थाटामाटात पण कमी खर्चात लग्न सोहळा कसा करायचा. यात आपण दोन विषय ऑलरेडी कव्हर केलेले आहेत. पहिला विषय होता लग्नपत्रिका आणि दुसरा विषय होता ज्वेलरी. या दोन्ही विषयांवरच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तेथे व्हिडिओज बघू शकता. आजचा एपिसोड आहे नवीन विषयावर, जो आहे हॉल आणि मंडप डेकोरेशन. तर हॉल आणि मंडप डेकोरेशन बद्दल सौमित्रजी आपल्याला गाईड करणार आहेत. नमस्कार सौमित्रजी.
नमस्कार.
तर मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारू इच्छितो की लग्न म्हटलं किंवा एंगेजमेंट किंवा इव्हन काही छोटे इव्हेंट्स असतील, बर्थडे पार्टीज असतील, ते खूपच छोटे इव्हेंट्स असतात. तिकडे लागणारे जे हॉल असतात तेही छोटे असतात. पण स्पेसिफिकली लग्नासाठी किंवा एंगेजमेंटसाठी आपण जातो, हॉल बुक करतो, त्यात फक्त एम्प्टी हॉल एवढंच तुम्हाला अवेलेबल असतं. मग त्यात जे डेकोरेशन करायचं असतं ते एखादा दहा हजाराचं करेल, पन्नास हजाराचं करेल किंवा एखादा पाच लाखाचं करेल. तर डेकोरेशन कमी बजेटमध्ये पण ग्रँड दिसेल यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल?
आता डेकोरेशन बऱ्याच प्रकारचे असतात. जसं म्हणतात की खरी फुलं किंवा खोटी फुलं किंवा काही आपण थीम बेस्ड करतो. तर स्पेसिफिकली आता लोक म्हणाले की मला खरी फुलंच हवी, तर खऱ्या फुलांमध्ये पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. जसं झेंडूची फुलं म्हणा किंवा ऑर्किडची फुलं म्हणा, लोकांच्या बजेटप्रमाणे ते करू शकतात. आणि हल्ली आर्क डेकोरेशन म्हणून आलेलं आहे की जे नवरा मुलगा आणि नवरी मुलगी बसलेत त्यांच्या मागे फक्त एक arc decoration, that also looks nice. म्हणजे अख्खा तुम्ही हॉल डेकोरेट करायची गरज नाही किंवा बॅकड्रॉप डेकोरेट करायची गरज नाही, पण तेवढं एक मिनिमल डिझाईन आपण केलं तरी छान दिसू शकतं. या पलीकडे तुम्हाला मुलीची एंट्री किंवा खुर्च्या ह्याचं पण वेगळं डेकोरेशन करतात की पांढरी खुर्ची आणि त्याच्यावर लागणारं गोल्डन रिबीन किंवा पर्पल रिबीन हे सुद्धा सुरेख दिसतं, कारण ओव्हरऑल हॉलचा जो फील आहे तो आपल्याला व्हायब्रंट आणि छान दिसतो. या पलीकडे आपण जर का म्हटलं की अजून मला काहीतरी खूपच खूपच ग्रँड करायचंय, तर तुम्ही वेगळे सेक्शन्स करू शकता जिथे डेकोरेशन्स करतात आणि तिकडे नवरा मुलगा आणि मुलगी याचं फक्त फोटोशूट होतं. तर ते काय होतं की फक्त ह्या कपलसाठी एक बूथ होतं. That also you can do. खरी फुलं किंवा खोटी फुलं किंवा फॅब्रिक वापरून सुद्धा डिझाईन करू शकता. डिपेंड्स की तुम्हाला नक्की काय हवं. आणि ज्या हॉलमध्ये बाहेरून डेकोरेटर बोलवता येत असेल तर मी म्हणेन की तिकडे फुलांचं खऱ्या किंवा खोट्या ह्याचंच करावं, कारण फॅब्रिक लावणं ही जी पद्धत आहे ती त्याच्या त्या हॉलवाल्यांना माहिती असते. त्यामुळे बाहेरून जेव्हा तुम्ही बोलवता, काही हॉल अलाव करतात, काही हॉल आजकाल अलाव नाही करत, पण जे अलाव करतात आपल्याला तिकडून फक्त फुलांच्या आरास किंवा खरी किंवा खोटी फुलं हेच घेऊन या.
ओके.
म्हणजे ते आधी बनवतील, म्हणजे त्यांच्या दुकानात बनवतील आणि इकडे येऊन फक्त ते पुटअप करतील. डेकोरेशन हे हल्ली मोबाईल झालेलं आहे आणि मॉड्युलर पण झालेलं आहे.
त्यामुळे तुम्ही, मी सजेस्ट करेन की त्यांना तिकडच्या तिकडे बनवू देत आणि तुमच्या हॉलच्या जागी आणून होस्ट करू देत, असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे आता तुम्ही हा जो पॉईंट मांडलात की खऱ्या फुलांचा जो खर्च आहे, ऑब्व्हियसली खरी फुलं वापरणं डेकोरेशनसाठी हे खूप महाग असतं, तर खऱ्या फुलांच्या ऐवजी फॅब्रिकचा वापर तुम्ही म्हणालात किंवा लाईटचा वापर किंवा एक प्रॉप्स म्हणून पण एक काही कन्सेप्ट आहे की ज्यामुळे तुम्ही तुमच्या एक वेडिंगचा जो व्हेन्यू आहे त्याला एक वेगळा थीम बेस्ड लुक देऊ शकता.
हम्म.
तर हा प्रॉप्सचा काय, प्रॉप्स म्हणजे नक्की काय आणि त्याचा काय कसा उपयोग करू शकतात लोक?
आता प्रॉप्स म्हटलं ना की प्रॉप्स हे पहिले कशासाठी वापरतात? It is an experience basically. काय आपल्याला की मी थीम बेस्ड लग्न करतो, तर मला पुणेरी थीम हवी आहे किंवा मला एक राजा राजवाड्यांची थीम हवी आहे, तर मी प्रॉप्स काय काय वापरू शकतो? तर त्यांचं जुनी आपण भांडी वापरू शकतो किंवा आपण जुन्या स्टाईलच्या ग्रिल्स वापरू शकतो, आरास वापरू शकतो, काही तुतारी वादक असतात, फेटे असतात. तर ह्या थीम मध्ये आपण हे वेगवेगळे प्रॉप्स वापरू शकतो आणि त्यांच्या हातात पण, काही लोकांच्या हातात प्रॉप्स देऊ शकतो. जसं की आपली थाळी आहे, आपलं हे अत्तरदाणी आहे, या गोष्टी पण आपण वापरू शकतो. काही लोकांना आजकाल डोलीची एंट्री पण आवडते, ती पण करू शकतो. सो हे सगळे प्रॉप्सच्या अंडर येतात.
तुम्ही मगाशी एक एका गोष्टीचा उल्लेख केला की फोटो बूथ जो स्पेसिफिकली वधूसाठी किंवा वरासाठी तिकडे तुम्ही फोटो सेशन त्यांचा करण्यासाठी तुम्ही उभा करू शकता.
हम्म.
तर साधारण लग्नात कसं होतं की येणारे नातेवाईक किंवा आपला जो मित्रपरिवार असतो तो तोही नटून थटून आलेला असतो, त्यांनाही त्यांचे स्वतःचे फोटोज काढायचे असतात. प्रत्येकाकडेच आता मोबाईल फोन असल्यामुळे, चांगले कॅमेराज त्याच्यात असल्यामुळे प्रत्येकाला आपला फोटो काढायचा असतो. तर आलेल्या पब्लिकसाठी आपण एखादा बूथ सेल्फी पॉइंट सारखा किंवा एखादा काही फोटो बूथ उभा करू शकतो, कमी खर्चात पण दिसायलाही छान असेल असा.
सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की सेलिब्रिटी वेडिंग हे नेहमीच ट्रेंडिंग असतं, पण लग्नाच्या दिवशी नवरा मुलगा आणि नवरी मुलगी हे तेवढेच ऍक्टर आणि ऍक्ट्रेस असतात, कारण तेच सर्वात जास्त नटलेले आणि थटलेले असतात आणि तेच सर्वात जास्त हॅपी असतात. त्यांचं वेडिंग हे सुद्धा व्हायरल झालं पाहिजे. ह्याच्यासाठी बेस्ट is की सेल्फी पॉइंट डिझाईन करा, छोटा असू दे पण त्याच्यावर हॅशटॅग लिहिलेला असेल. समजा काही आपण म्हटलं की अरे दोघांची नावं टाकली आणि हॅशटॅग, हे फक्त लोकांनी व्हायरल केलं तरी नवरा मुलगा आणि नवरी मुलगी त्यांचं लग्न सेलिब्रेट झालं, कारण it's a day of celebration आणि सगळे एकत्र येत आहेत. कोण कोण एकत्र आलं, अरे हे पाहुणे मिस आउट झाले, हे पाहुणे आले नाहीत, हे आपल्याला हॅशटॅग वरनं नक्कीच कळेल. त्यामुळे हा पॉइंट खूप छान आहे. कारण आणि लोकांना नुसतंच येऊन जेवून जाण्यापेक्षा एक थोडासा playful attempt is selfie point, हे नक्की करा.
That's a good that's a good idea.
आणि you are the actor and actress of that video हे नेहमी लक्षात ठेवा.
That's a good point, that's a good point. Even आता हॉलच्या ठिकाणी ते स्मोक मशीन्स वापरतात किंवा फायर क्रॅकर्स असतात, म्हणजे त्याच्यात अ, आग निघत नाही पण झिरमिळे असतात किंवा ह्या सगळ्या गोष्टींमुळे ओव्हरऑल जो अँबियन्स आहे, ओव्हरऑल जो लुक आहे, एक ऍटमॉस्फिअर क्रिएट होतं त्या वेडिंग व्हेन्यूच्या ठिकाणी. तर असे आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये तर हे बघतो, पण तुम्ही असं काय सजेस्ट कराल की कमी खर्चात पण दिसायला काहीतरी छान आणि एकदम आपण फेरीटेल ऍटमॉस्फिअर मध्ये आलोय असं वाटेल, असं काय तुम्ही सजेस्ट कराल?
आता पर्टिक्युलरली नायट्रोजन गॅस जे तुम्ही म्हणताय ते असतं. दुसरं खूप युनिक आहे आणि हे आपल्या ट्रेडिशनमध्ये किंवा संस्कृतीमध्ये वापरलं जायचं की गुलाबाच्या पायख पाकळ्यांचा पायघड्या ह्या जर का नवरी मुलीसाठी वापरल्या तर ती ऑलरेडी फेरी आहे आणि त्या दिवशी तिला अजून छान वाटेल, तर गुलाबाच्या पाकळ्याच्या पायघड्या टाकल्या तर उत्तम आणि ते स्वस्तात मस्त आणि छान दिसतं. एक एक किंवा दोन तुमचे नातेवाईक असतील आणि ते गुलाबाच्या पाकळ्या तुमच्याकडे टाकतायत, हा एक्सपिरियन्स इटसेल्फच छान आहे.
खूप आहे.
आणि गुलाबाच्या पाकळ्या का, तर त्याचा जो सुवास आहे त्याच्यामुळे पूर्ण हॉल एक सुवासिक वातावरण होऊन जातं. Not just की तुमचे perfume, but it is more of gulab. तर हे एक, आणि लग्न हे एक प्रेमाचं प्रतीक आहे, त्यामुळे गुलाब हा असलाच पाहिजे.
म्हणजे आता ट्रेंडिंग युगात जो आता जे लेटेस्ट ट्रेंड आहे त्याच्यात आपण लाईट्स बद्दल बोललो, आपण प्रॉप्स बद्दल बोललो, फॅब्रिक चा वापर करू शकतो डिझायनिंगसाठी वगैरे, हे सगळं झालं. पण आपली जी संस्कृती आहे ते म्हणजे रांगोळी. रांगोळी काढायची जी पद्धत आहे की एंट्रन्सलाच तुम्ही हॉलमध्ये शिरताना किंवा जो मंडप आहे त्या तिकडे शिरताना दारात जर रांगोळी असेल किंवा स्टेजच्या भोवती रांगोळी असेल तर त्यांनी एक वेगळा फील येईल. तर ह्याबद्दल तुम्ही काय लोकांना सांगाल?
त्यांनी एक फील नक्कीच येईल, पण दोन प्रकारे की लोक येता जातात तेव्हा रांगोळीवर पाय पडू शकतो आणि त्यामुळे सांस्कृतिक हानी होऊ शकते. तर पटकन जर का आपल्या हॉलची साईज खूप मोठी असेल किंवा आपण डेस्टिनेशन वेडिंग करत असो आणि आपल्याला जागा असेल तेवढी, तर रांगोळी नक्की काढा. रांगोळी नाही काढायची असं नाहीये माझं म्हणणं, पण लोकांच्या पायामुळे अननेसेसरी ती पुसली जाऊ नये म्हणून हा आपण प्रयत्न टाळू शकतो किंवा आपण त्याला प्रोटेक्ट करू शकतो. ताटाच्या भोवती पण आरास करतो, ती पण महत्वाची आहे. त्यामुळे डेकोरेशन मध्ये rangoli is best, but look into it की तुम्ही ते प्रोटेक्ट करताय. किंवा फुलाची रांगोळी काढली तरी चालेल, त्याने एक छान डेकोरेशनचा फील पण येतो की हे नुसतीच रांगोळी नसून फुलांचा वापरही केलेला आहे, तसंही करू शकता.
तुम्ही हे जे म्हणालात की रांगोळी प्रोटेक्ट करणं खूप गरजेचं आहे, कारण तो जर त्याच्यावर कोणाचा पाय पडला, लहान मुलं खेळतात, सिनियर सिटीजन्स त्यांना चालता येत नसतं, बॅलन्स जातो, तो एक आपल्या संस्कृतीचा अपमान होऊ नये यासाठी आपण ती रांगोळी प्रोटेक्ट केली पाहिजे. तर असा एक किस्सा मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एक असंच एक ग्रँड वेडिंग अटेंड केलं होतं आणि तिकडे त्यांनी समया आणि दिवे लावले होते, ऑब्व्हियसली तुम्ही जसं म्हणताय की तो हॉल मोठा होता, तो जो व्हेन्यू होता तो पाचशे लोकांचा हॉल असा नव्हता, तो अगदी ग्राउंड होतं मोठं आणि तिकडे त्यांनी डेस्टिनेशन वेडिंग केलेलं.
हो.
तर दिव्यांची आरास किंवा समया लावून तो जो लुक येत होता, रिसेप्शनच्या वेळेस हे सगळं होतं, कारण लग्न पण थोडं लेट होतं, मग रिसेप्शन आणि सगळीकडे दिवे लागलेत, म्हणजे दिवे म्हणजे बल्ब नाही म्हणत आहे मी, ज्योत, तर त्यांनी जो लुक आणला ते पण खूप छान झालं होतं.
जो
तर अशा या समया किंवा पणत्या किंवा दिवे वापरून आपण कशा प्रकारे डेकोरेशन करू शकतो?
हॉलमध्ये जेव्हा आपण म्हणतो, आजकाल एसी हॉल आहे आणि तिकडे खूप दीपज्योती आपण नाही लावाव्या. एक असेल ऍज अ शगुन आपण करू शकतो, पण रात्री जसं तुम्ही म्हणालात की मोठं ग्राउंड आहे आणि तिकडे दीपक ज्योती लावले आहेत तर ते उत्तम आहे. ते तर आपल्याला मिळाले ऍज अ प्रॉप सुद्धा आपल्याला मिळाले तर उत्तम दिसतं. मोठी एक ज्योत ठेवायची, कारण त्याला एक मिनिंग आहे की आपण एक मोठी ज्योत ठेवावी की जी पेटवली जाते आणि त्याच्यानंतर बाकीचे छोटे छोटे दिवे आहेत ते लावावे. हॉलमध्ये करताना दोन किंवा तीन दरवाजाच्या जवळ किंवा रांगोळीच्या बाजूला हे केलं तर अतिउत्तम. पण ओव्हरऑल हॉल तुम्ही लिटअप करू नका, कारण येणारं जे आपले नातेवाईक आहेत किंवा आपल्याकडे येणारे जे लोक आहेत त्यांचा कदाचित हात लागू शकतो, काही होऊ शकतं, त्याच्यासाठी आपण सिक्युअर राहिलेलं बरं असतं. तर एक हॉलमध्ये एक स्पेस दिली तर बेटर, आणि ग्राउंडमध्ये ओपन स्पेसमध्ये तुम्ही केलं तर that is also best, कारण फायर च्या गोष्टी असतात आणि आपण आपल्या शगुनासाठी कराव्या त्यामुळे छान, पण ओपन ग्राउंडमध्ये केलं तर मच बेटर असं माझं म्हणणं आहे. अजून एक गोष्ट आहे की लोक आजकाल वॉटर फाउंटन्स वगैरे पण ठेवतात, जे ग्राउंडमध्ये ठेवतात. तर डेस्टिनेशन वेडिंग करणाऱ्यांना बरंच काही करू शकतात, पण त्याच वेळेला हॉलमध्ये जेव्हा वेडिंग करतो ते आपल्याला थोडं कन्स्टंटसी वागायला लागतं, कारण ती क्लोज स्पेस असते आणि खूप माणसं येणार असतात. त्यामुळे आपण असं काही करूया नको की जेणेकरून क्लोज स्पेसमध्ये लोकांना अनकम्फर्टेबल होईल.
बऱ्याचदा हॉलमध्ये असंही होतं की हॉलची साईज लिमिटेड असते, पण लोक ज्यांना इन्व्हाइट करण्यात आलेलं आहे ते ये जा करत असतात. म्हणजे कंटिन्युअस समजा पाचशे लोकांची कॅपॅसिटी असेल त्या हॉलची आणि लोकांना सातशे लोकांना बोलवलंय, तर असं होणार नाही की वरचे दोनशे लोक आले आणि त्यांना बसायला जागाच नाही, कारण लोक येतात जातात असं होत असतं. तर अशा ठिकाणी तुम्ही जी जेवणाची अरेंजमेंट करायची किंवा बुफे जो मांडायचा आहे, तर स्पेस पण मिळेल पण लोकांना बसण्याची गैरसोय पण होणार नाही, यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल?
लोक कधीच एकत्र येत नाही. जनरली लोक जर का आपण बघितलं तर ती आयदर लंच टाइमला येतात, असं बोलू नये, पण लोक मोस्टली लग्नाच्या जेवण कसं असेल ह्याच्यावर जास्ती चर्चा करतात रादर दॅन आपण कसे दिसतोय. तर हे नक्कीच लक्षात ठेवा.
खरंय.
तर काही लोक नेहमी बसलेली असतील आणि काही लोक नेहमी स्टेजवर असतील. या काळात जी पण लोक दोनशे एक्स्ट्रा लोक आली समजा तुमच्याकडे आली, तर त्यांना नेहमीच जागा मिळेल, कारण त्याला आपण म्हणतो की फ्लोटिंग पॉप्युलेशन. एक जण जातो तर दुसरा येतो. सो हे येऊन जाऊन जे प्रकरण आहे ना, त्याच्यात जागा ऍडजस्ट होते. नाईन्टी नाईन पर्सेंट लोक, एकतर सातशे लोक बोलवले असतील तर सातशे येणार नाही, त्यातली साडेसहाशेच येतील किंवा सहाशेच येतील किंवा जास्ती येऊ शकतात. तर ह्याची मिसमॅनेजमेंट नाही होणार ह्याचं लक्ष हे आपले जे कॅटरर्स आहेत किंवा आपले हॉल मॅनेजमेंटवाले तेही बघतात. सो काही लोकांना सोफा असतो, काही लोकांना चेअर असतात किंवा काही लोकांना राऊंड टेबल पण असतं. तर लोक त्याप्रमाणे ऍडजस्ट करतात.
सौमित्रजी, तुम्ही या आपल्या सिरीजमध्ये थाटामाटात पण कमी खर्चात लग्न सोहळा कसा करायचा यावर तुम्ही आम्हाला लग्नपत्रिकेवर मार्गदर्शन केलं, नंतर ज्वेलरीवर मार्गदर्शन केलं आणि आजचा आपला जो विषय आहे हॉल आणि मंडप डेकोरेशन, तर या सगळ्या गोष्टींचा आपल्या व्ह्युअर्सना नक्कीच फायदा होणार आहे, या गोष्टीचा नक्कीच त्यांना उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करू शकता किंवा आपल्या स्क्रीनवर आता जे तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स दिसत आहेत ते सौमित्रजींचेच आहेत. तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करून किंवा त्यांच्या ईमेल ऍड्रेसवर तुमचे क्वेश्चन्स पाठवून तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि सौमित्रजी, तुम्ही इकडे आलात आणि आपल्या व्ह्युअर्सना तुम्ही गाईड केलं याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन देखील क्लिक करा. जय हिंद, जय भारत.